नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आज पुढचा ब्लॉग घेऊन आलेलो आहे. सध्या आहे सगळे मित्र मित्र का नाही वेगवेगळ्या भागात येऊन सांगलीत एका बॅचलर मित्रांच्या रूममध्ये येऊन राहिलो आहे बघा. त्यामुळं का नाही आता इथं आवरावरीत चाललो आहे आणि इथून आम्ही आवरून चाललो आहे सांगलीच्या आयुर्वेदकडचा जो घाट आहे का नाही त्या घाटावरती मस्त थोडा वेळ बसून कृष्णमाईचं जरा दर्शन घेऊन आणि महत्त्वाचं म्हणजे श्री गणेशाचं दर्शन घेणार आहे. सांगलीचं जे वैभव आहे, जे मंदिर आहे, त्या गणेश मंदिरात आम्ही दर्शनासाठी जाणार आहे. कोण कोण सोबत आहे तर प्रणित शेठ इकडं आहेत आणि इकडं गावाकडची चूलचे यूट्यूब चॅनलचे हे आहेत प्रमोद दादा.
नमस्कार.
कडेगाव सांगलीचे आहेत आणि हे इकडं बापूवीर वाटेगावकर माहिती आहेत काय, तिकडं बोरगावचे आहेत बघा. हे बोरगावचा ढाण्या वाघ बापूवीर वाटेगावकर आणि हे आहेत Pranit shinde (sarkar). अशी मंडळी आता आमच्यासोबत असणार आहेत. सकाळच्या वाजल्यात 8 आणि आता आमच्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. थेट सांगलीच्या आयुर्वेदच्या नदी काठाला, कृष्णा काठाला चाललो आहे आम्ही. आणि
सागर दादा पण आहे.
इकडं सागर दादा बी आहेत बरं का. हां, म्हणजे आम्ही आज चौघजण 2 टू व्हीलर घेऊन फाटफाट आवाज करत फाटफाटीवरून जाणार आहे. चला जाऊया.
हो, निघूया.
चला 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 म्हणजे शेवटपर्यंत नाही हे ब्लॉग तुम्ही बघा, लय इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. कारण आजची जी मंडळी आहेत का नाही लय वेगवेगळ्या भागात आल्यात, त्यामुळे बघा होता.